काय काढलं?
ID card आणि रबर्स काढले. आता हे बघा, इथून असे चैना दिसत आहेत ना, आता अशा खोलणार मी, मग ही रश्शी बनून जाणार आहे.
हां. अरे
जेवलंच नाही, फक्त पोरांनी सकाळची चपाती भाजी.
अरे ही कसली बॅग?
हे बघा, बोलली होती ना रश्शी बनणार, ही रश्शी पण बनली.
ओ
हे बघा, आता मी परत जोडून दाखव.
अरे वा. नाही नाही, बाप रे, सगळं ब्लॉक झाले हे. नाही नाही, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. पोकळ आहे. बाप रे, हे सगळं खालून पोकळ झालंय. बांधच पूर्ण घरामध्ये कोसळलाय. चला तर आता निघालो घाटकोपरला, आई आणि मी. भारतातल्या माणसांना ना स्वच्छतेची अजिबात कदर नाही, जी की बाहेरच्या देशात आहे. तर भारतात माणसं कुठेही थुंकतात, कुठेही काहीही करतात, कुठेही कचरा टाकतात, सिविक सेन्सचा अजिबात वापर करत नाहीत. तुम्ही लालबागच्या व्हिडिओमध्ये बघालच, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आई कुठे गेली नक्की? एवढे पुढे पुढे गेली का मागे राहिली नक्की काय माहित. फोन करून बघतो. आई लय पुढे चालत आली पटकन. हे बघा तिकडे उभी आहे. तर मानसरोवर स्टेशन, रिक्षाने जायचं. चला
पैसे आहेत का सुट्टी?
रिक्षात बसलो आता. पैसे आहेत का सुट्टी मला नाही माहिती, बघायला पाहिजे. पण आता रिक्षात चाललो आम्ही. हे मी स्टिक घेतली आणि ही पिशवी ठेवली वेडे. ही स्टिक खूप कामाची आहे. चला.
चला आता स्टेशनला.
माझं पाकिट असतं जवळ तर काय टेन्शन नव्हतं.
जरा किती आले ते आधी.
आले का व्यवस्थित? 500 रुपये सुट्टे नाही आहेत आणि तिकीट काढायचं आहे. आणि आता मला म्हणते जा जा तू, मी नाही येत. म्हणजे बघा येतो मी, चल. तिकीट झाली काढून. चला मानसरोवर स्टेशन. इकडे पनवेलसाठी जायला आहे आणि इकडून पुढे गेलो इकडे अंधेरी. अंधेरी म्हणजे आपल्याला कुर्ल्याला उतरावं लागणार.
या साईडला पनवेल आहे, या साईडला ठाणे लागली आहे. तर आपल्याला ठाणे नाही, ह्याच्या पुढची ट्रेन पकडायला लागेल. पनवेल स्टेशनचा व्ह्यू, आपला मानसरोवर. मंडळी, तुम्ही कुठेही जावा, कुठेही पूर्ण भारतात किंवा बाहेरच्या देशात कुठेही जावा, स्वच्छतेला पहिलं प्राधान्य द्या. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. तुम्ही बाहेरच्या देशात बघा, कुठेही कचरा दिसणार नाही, पण आपल्या देशात थुंकतात कुठे पण, काही करतात. स्वच्छता असेल ना तिथे आपल्याला खूप सुंदर वाटतं, फिरायला पण भारी वाटतं. कुर्ल्याला आलो आहे, अंबरनाथ AC लागली आता. ACने नाही जाणार आम्ही, आम्ही दुसरी गाडी पकडणार. आई इथे बसली आहे. ही बघा अंबरनाथ AC, ही सोडायची आणि दुसरी पकडायची. ही आता ACची आली अंबरनाथ AC. ह्याच्या पुढे येईल ती पकडायची. लय दिवसाने आज घाटकोपरला आलो. आता रिक्षाची बघाबघी चालू आहे स्टेशनला उतरल्यावर. बघा आई रिक्षा बघते आता. रिक्षा इथे भेटणं खूप अवघड आहे, कोण रिक्षावाले जास्त येत नाहीत. असल्फा सांगितलं तर कोणच येत नाही जास्त करून. असल्फा बोललो तर नाहीच बोलतात. ठीक आहे का? असल्फा सांगितलं की कोण येणार नाही. काय प्रॉब्लेम असतो त्यांना असल्फा बरोबर काय माहीत. फायनली आता रिक्षात बसलो. नशीब लवकर मिळाली, नाहीतर इथे लवकर मिळत नाही असल्फासाठी.
रात्री 11 वाजता जर 10 वाजता आलो ना, अजिबात रिक्षा लवकर भेटत नाही, एक एक तास जातो असा.
अरे कुठं फिरतो रे सोंडक्या?
कुठे नाही.
हा कुठे फिरतो तू? खाली कशाला आलाय?
ही विजयाचा पोरगा आहे ना? विजयाचा. अरे पिंपळेश्वरचाच की काटे, विजय काटे.
तिथं वरचा आहे पिंपळेश्वरचा. पाहतेच
मग
ए
वडिलांचं नाव काय?
मोठ्याचा.
मोठ्याच ए विनोद.
हा विनोदचा तू आणि तो
मी विनोद नाही, मी राजाचा.
हा राजा राजा.
मम्मी फोन लावत होती, मी म्हणलो की गणपती बघू नका इकडला, मी काय तिकडं बघून थोडं इकडं आलो.
कुठे आहे गणपती इथं?
आता गणपती खूप चांगला बघायला पाहिजे पूर्ण असं एकदम असं वाटतंय की आसमान मध्ये.
अरे हा पण मस्त आहे.
थांब मी सांगे, फोटो पाठवा. आम्ही फोनच नाही आणला, फोटो पाठवा.
शिवसाई मित्र मंडळाचा हा.
कुठं गेली? चल ट्रक आली, चल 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 लवकर चल. अरे भास्कर भाई मी लटकलं असतं.
ब्लॉगर आहे.
You you you
एकदंताय वक्रतुंड.
इथूनच जाऊया, इथूनच जाऊया.
हा हो चल. हा बघा, हा बघा, हा बघा. अरे तिकडे नाही, तिकडून चल. नाही काय चल, काय कोसळलंय?
तिथून कोसळलंय, तिथून दिवाल कोसळलंय, रस्ता ब्लॉक आहे.
हे तिकडून रस्ता बंद आहे, तिकडून रस्ता बंद आहे. कसं काय कोसळलं?
हा तिथं पाणी येत होतं गटरात, मग ते पाणी मुळे क्रॅक आलं दिवारावर, अजून पूर्ण कोसळलं नाही.
सगळं कोसळलं कसं काय?
ते जे कट्टा होतं ना त्या गल्लीचं, ते तेवढं पूर्ण.
फिरत होता तू
पाणीपुरीवाल्यामध्ये असं.
कशाला? एकटाच? एकटा म्हणजे तुझ्या मित्रांबरोबर? आणि आईला माहित आहे का?
हा सांगून आलं, बोललो की खाली जात.
काय सांगितलं? काय सांगितलं? अच्छा. आणि पावसात?
पाऊस आता थांबला ना, इथं आहे ना तिथं.
हे बघा, हे त्याचे मित्र.
हा एक कार्टून आहे एक नंबरचा, हा एक नंबरचा कार्टून आहे. थांबलोय साईडला, पाऊस येतोय जोरात, भिजायला नको म्हणून थांबलोय.
हा
सांगतोय त्यांना मी, भिजायला नको म्हणून आम्ही थांबलोय. आणि आता आम्ही जाणार आहे घरी आणि रितेशच्या घरी जाऊन बसणार आहे आम्ही. ह्याच्या हा हे बघा, हा गोरीला आहे, ह्याच्या घरी जाऊन आम्ही बसणार आहे आता.
मीच मेन कॅरेक्टर आहे का या ब्लॉगचा?
काय
मीच मेन कॅरेक्टर आहे ह्या ब्लॉगचा?
हा
नाही.
बघा आता किती येतोय म्हणून आम्ही साईडला थांबलोय.
काय बोलतात ते
हा आता पाऊस गेल्यावर आम्ही जाणार घरी, तोपर्यंत इथेच थांबावं लागणार एका साईडला, त्या कार्टून बरोबर, त्या कार्टून बरोबर इथे थांबावं लागणार. हे बघा इकडे गेला.
किती कामाला गेली दरेकरणीनं बोलवलं होतं पण ना म्हणलं जाऊन ये आज.
तुम्ही कसे आहेत? आहे का बरं तुम्ही?
हा बाबा बरं बरं.
माझ्या आईच्या मैत्रिणी.
आम्ही घाटकोपरला गेलो होतो आमच्या पहिल्या जुन्या एकामेकी.
पण इथे एवढा डोंगर चढायला होत नाही, 100 पायऱ्या हंडे घेऊन कसं चढायचा?
चढत होतो.
अरे आता तरी झालं.
तरुण तरुण होतो.
पहिलं नुसतं पा हीच होत दगड.
दगडाचे पायवर, दगडात एक एक पाय काढायचा.
धावायचं नुसतं, ही पुढे जाते की मी पुढे जाते.
हो.
नाही नाही, बाप रे, सगळं ब्लॉक झाले हे. नाही नाही, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. पोकळ आहे. बाप रे, हे सगळं खालून पोकळ झालंय. बांधच पूर्ण घरामध्ये कोसळलाय. बघितलं मंडळी कसं पडलंय ते, खूप बेकार पडलंय. आणि I think कोणतरी ऑफ पण झालं वाटतं त्या
मी जेव्हा ते बोर्ड होतं ना, त्या सोसायटीचं बोर्ड होतं ना, ते पण
दुर्घटनेमुळे कोणतरी ऑफ पण झालं वाटतं. काय बोललास तू?
ते जे बोर्ड होतं ना ते पण पडलं. सोसायटीचं पूर्ण वाकून गेलं ते.
हो ते आहेच, आता एवढं घर सगळं तुटलं ते म्हटल्यावर काय करणार.
तिच्या बाईचा फक्त हात, एवढासा हात दिसत होता, अजून तर कसा तर काढला त्या बाईला. इन्फॉर्मेशन माहिती पूर्ण
खूप खूप बेकार कंडिशन.
कसं पडलं, काय झालं.
हॅलो, कशी आहे सांची?
बरी आहे, तू कसा आहेस?
मी लय भारी. हे बघा आमचे काका.
ही चिऊ. हा मगाशी हे दोघांना बघितलंय.
चिव म्यू म्यू म्यू.
ही सांची
शैतान.
शैतान आहे ही.
चिव म्यू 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 म्यू.
आणि तू कोण आहे? तू कोण आहे?
बदमा. चिव आहे. बदमा.
आगाव दोडगी.
चिमणी आहे, चिमणी चिमणी.
हे बघा, आता सांचीच्या घरी येऊन मी बसलोय. मी आता व्हिडिओ बनवत आहे.
ज्याला दाखवू नका हो.
ही बघा, ही सांचीची मम्मी आहे. सांचीच्या घरी आलो आहे. ही सांची आहे आणि हा रितेश आहे.
आणि माझी मम्मी तोंड लपवते.
हे बघा, सांचीची मम्मी बघा कशी तोंड लपवते.
दादा
मला पाणी घेऊन आले. हा द्या पाणी द्या, द्या द्या पाणी द्या. वाट बघताय?
आई
आईची वाट बघताय? अच्छा, म्हणून तो मी शूट करणार आहे, हे पण टाकणार आहे,
तुम्ही करा शूट, टाकू नका व्हिडिओ, टाका
हे पण टाकणार आहे, हे जे आपण बोलतोय ना ते पण टाकणार आहे.
टाका टाका सगळं टाका. ताईचा बर्थडे कसा झाला? फोटो दाखवा.
मस्त एकदम. हा त्याची पण शूटिंग केली, ते पण टाकणार आहे.
काय करू, घामाने भिजलीस बस. डबल खुर्ची दे ना दादा.
घामानं नाही, पावसानं.
डबल <laughs> परत परत का म्हणजे नक्की बोलायचं आहे काय? कुठे लपली?
डबल कुठे?
अगं तू सिंगलवर बसत नाही.
ए नाही, डबल कहना क्या चाहते हो? डबल खुर्ची दे दादा म्हणायचं.
आप कहना क्या चाहते हो?
हम मेरे माँ को देखो ये.
अरे
हा बरी आहे.
फोन व्हिडिओ कॉल बघायसाठी तुला करते काय मी.
अगं बघा ते नेटवर्क येणं झालंय आणि नेटवर्कचा किती इथला बांध पडलाय. तुला कुणा रस्त्याने ये म्हणलं?
बघितलं बघितलं मग तिकडून आलो की फिरून नदीवर
तुला फिरून येण्यासाठी सरळ ये म्हणलं मी.
पायऱ्या उंच आहे.
येते आत्ता, येते आत्ता येते.
हे बघा येड येड बघा हे.
अगं उशीर
ही चिवू आहे.
अगं
बघा बघा बघा,
मला वाटलं ताई पण येते.
10 वाजता उठली का?
मम्मी चुडे
सांची सांची उडकी. हे बघा
रात्री तिचा बड्डे होता ना,
चुडे
बघा कशी येडी आहे.
उशीर झाला.
हे हे युट्यूबवर हे बघा,
चुडे
ताई येणार आहे.
हे बघा, हिला काय फोन
प्रमोद ती येणार, प्रियंका येणार आहे इकडं.
काय माहित नाही. प्रियंकाला सुटल्यावर बोलू का? हे बघा हे सार.
पाणी येतो
काय बोलू प्रियंकाला?
सुटल्यावर इकडे ये मग.
चालतंय की, बघूया कसं होतंय.
बोलतो.
सुटल्यावर, शाळा सुटल्यावर,
शाळा सुटल्यावर का? बर.
शाळा सुटली का घरी यायला सांगा, म्हणजे इथून जाता येईल.
हा हे बघा, हे बघा,
चुडे. मावशी माझ्या पाठी आली.
आईची वाट बघून बघून म्हणलं मी.
हो ना, मी आता 10 वाजता उठले,
पाण्याचं नाही.
आता 10 वाजलेत.
पण आता 5 वाजले.
आणि तू किती वाजता उठली?
पाणी
माझी आई पण 10 वाजता उठली.
बघा,
मी 12:30.
हे 12:30ला उठले.
किती असतं
क्रिएटिव्ह बॅग दाखव.
काय दाखवते?
अगं? दुकानात घरात
Secret bag, secret
हा दाखव, तुझी सिक्रेट बॅग दाखव.
blouse शिवायचं.
हा जरा बरी झाले.
secret bag
ए चला बसा.
ही तुझी सिक्रेट बॅग आहे.
काढला.
अगं पोरं
काय काढलं?
आता हे बघा, ID card आणि रबर्स काढले.
जेवली कोण नाही जेवलं ग अजून.
आता हे बघा, इथून अशा चैना दिसत आहेत ना, आता अशा खोलणार मी, मग ही रश्शी बनवून जाणार आहे.
हा अरे
जेवलंच नाही, फक्त पोरांनी सकाळीची चपाती भाजी.
अरे ही कसली बॅग?
हे बघा, बोलली होती ना रस्सी बनणार, ही रस्सी पण बनली.
ओ.
हे बघा, आता मी परत जोडून
अरे वा.
ती पण पडली ना.
दाखवते.
हो.
ती आता पण जागा बाई ना.
ए बस की
अरे, ही नवीन पद्धतीची बॅग आहे.
कुठं आहे?
ही बघ, बॅग आहे.
ते त्याच्या पप्पाला बाई त्यांची मॅडम. मी म्हणलं आता खाली कधी जाऊ म्हणलं.
मस्त आहे. युनिक.
भाजी होती थोडी.
थोडी थोडी दे.
चैनीची बॅग.
सांचीची स्पेशल बॅग.
सांचीची स्पेशल बॅग.
रितेशला बोलू.
मस्त बॅग आहे सांची, जबरदस्त.
रितेशला वरण भात देते.
अरे, असं वाटतं डॉगच्या ह्याच्यात घालायचं आणि हे.
जेव जेव जेव. अरे, ते जेवतोय बघा.
वरण दे, ते भात दे.
हा, आता हे पण टाकणार आहे मी. या जेवायला मंडळी सगळ्यांनी, आम्ही जेवतोय.
जेवा जेवा.
लाईव्ह करतोय ना?
नाही, लाईव्ह नाही रे, लाईव्ह लाईव्ह कोण करतंय?
या जेवायला.
नाव विसरली.
रात को आया है सपना, रात को आया है सपना.
डाळ जबरदस्त करते ती.
हा ना, जेवण मस्त बनवते ना.
अरे, डाळ लय आवडते.
छान बनवते ती.
मीच शिकवले. <laughs>
झूठ बोल रहे हो, झूठ बोल रहे हो, पकडा गया झूठ.
झूठ बोल रहे हो मैं. ठीक आहे ना,
जाने दो.
पण मला बनवता येत नाही. <laughs> मी शिकवले पण मला बनवता येत नाही.
त्या सुकड्या बोंबीलला बघा ना जरा.
आणि तू काय बोंबील, तू मांदेली, तू पापलेट, सुरमई.
आम्ही झाडे. हा नाही, आम्ही झाडे.
हत्ती.
आम्ही
आणि ही त्याची ड्रॉइंग बघा, किती मस्त ड्रॉइंग काढले बघा.
या, या, या.
महादेव चांगली आहे बघा. सुदामा गायकवाड, रितेश सुदामा गायकवाड. अजून बघा, हे दाखव रे.
मला कधी भेटली?
हां, हे बघा, हे गणपती, लॉर्ड गणेशा. थांब ना, पूर्ण बघू दे.
राहू दे.
सांग तुला कवा
हो, छान काढले, मस्त काढले.
राहू दे,
कधी?
2-3 मिनिट राहू दे.
डार्क नाही झालेली.
पुढे घे. देवी पार्वती,
लय तिखट लागलं आज, जरा हिरवी तिखट.
लय भारी ड्रॉइंग आहे. अजून
तरी मी
हा, अजून त्या
अजून आहे
इंजेक्शन घेऊन आली.
बुकात आहे पण.
काय?
मोबाईल.
कोणाचा मोबाईल?
माझ्या मम्मीचा.
मला का माहीत
उठा की.
नाही उठणार.
उठा ना, लिहायचंय, शाळेचं होमवर्क आहे माझा.
अच्छा, मग लिही ना.
मग बघून लिहायचं, मला ओळखीची माहिती लिहायची मला.
जसे चढवा.
काय दिसतच नाही कॅमेरा मध्ये इकडं.
ते जाऊ दे, हे गाणं कुठलं बोलते ते मला ऐकायचं आहे. बोल गाणं.
भोजपुरी आहे.
नाही, बोल गाणं.
घुमेगा तेरी गाडी हीरो होंडा गजरी, अरे घुमेगा तेरी होंडा गजरी, जैसे चढ़वा जवानी आए होंडा गजरी.
शी, कसले गाणं, <laughs> कसले गाणं बोलते तू? काय गोंडा गोंडा काय?
मुझसे चढ़ो जवानी में है हुंडा गेली.
हे पेपर घे का तुझे? होंडा गेली होंडा.
ए, नाही गं.
ए ए, तू इथं जाते क्लासला, तू कुठे जाते?
वर तिथंच.
आमच्या इथं,
तिथं वरच.
अरे इथं वर कुठं?
आमच्या इथं.
आज झेंडा वर.
आईज हा बघा.
आज नाही काय?
काय नाही काय नाही काय नाही.
आज नाही काय सांची?
कॅमेरा ऑफ करा.
सांची, आज नाही क्लास?
वा. गेली होती की 2 ते 4 होता.
आता कुठे गेली?
याच्या बघते माझ्याकडे.
मग ते वंश आहे ना, म्हणून ती गेली नाही वाट बघ.
हे भूत आहे हा, हे भूत आहे. हा कशी बघते बघा. ए भूत आलाय.
तू सांगितलं होतं काय?
अरे पहिल्यांदा माहिती मला भूत अभ्यास पण करतोय.
हा बघा,
पहिल्यांदा भूत अभ्यास पण करतो, पहिल्यांदा
येणार आहे कधी?
मग भूत अभ्यास पण करते.
माहिती पडलं.
सांची नावाचं भूत आहे. हे बघा, सांची नावाचं भूत बघा.
हा बघा की माझ्या तोंडालाच बघा.
छापून लिहिते, छापून.
मी का अप्सरा दिसते?
हे बघा,
हा, मी अप्सरा दिसते.
अप्सरा पेन्सिल.
अप्सरा दिसतेस तू सपन्यात ना?
मी एक सुंदर मुलगी आहे.
कुठला काढा
माझं नाव सांची आहे आणि 200च्या नोटावर
दरवाजा ह्या दिवसा
पुरं नाव बोल,
ना
करावा लागतो
पुरं नाव.
माझं नाव असतं, समजला का?
पावसात.
म्हणून माझ्या 200च्या नोटावर नाव असतं,
कुठे कशावर नाव असतं तुझं? हा,
सपने बघत राहा तू,
बघितलं का?
नाही ना ते असंच काय नाही काय तक्रार
तू सपने बघत राहा,
आणि एक
तक्रार.
नाही ग, म्हणत होती पहिलं दरवाजा
लायब्ररीमध्ये असे बुक्स असतील, म्हणजे काय काय लोकांकडे नसतील.
हम्म,
एक सांची नावाची तिकडं बुक आहे, बघितलं का?
तूच आहे ती,
मी किती फेमस आहे.
सपने बघत राहा तू.
तूच आहे ती भूत.
मग मी भूत आहे, पण मी अभ्यास पण करते, मला हुशार बनायचं म्हणून.
ए रितेशकडे दाखव.
ओ ऑन नाही काय?
सपने बघते.
हा
ए, सपने बघते ती, सपने
मामा
ए
काय पण.
मामा,
सांची,
बोल,
मित्रांनो प्लीज मला मराठी वाचायला येत नाही.
काय येत नाही?
हे बघा, तुम्हाला एक ना कन्फ्युजन एक सांगते, थांबा जरा.
हा हा,
काय
कन्फ्युजन आहे तिला एक.
कोणची कन्फ्युजन आहे ग तुला?
आता हा माझा स्कूलचा कॅलेंडर आहे, डायरी.
बर
आता ह्याच्यामध्ये माझा पेपर होता
डायरी कसली?
बर.
बघा. इंग्लिशमध्ये मला 20 पैकी 14 मार्क आले. इंग्लिशमध्ये मला 20 पैकी 14 मार्क आले.
हम्म
ग्रामरमध्ये मला 20 पैकी 9 मार्क, मॅथ्समध्ये मला 20 पैकी 15 मार्क आले, EVS मध्ये मला 20 पैकी 15 मार्क आणि मराठीमध्ये 20 पैकी 17 आले.
हम्म हम्म हम्म
काय ह्याच्यामध्ये काय झालंय, मला इंग्लिश, ग्रामर, मॅथ्स आणि EVS येतात
त्याला नाही सांगत.
हम्म.
आणि मराठी नको ते नाही येत. मग काय झालं, पाहिजे ते नाही येत.
नको ते नाही पाहिजे ते. हा.
मग काय झालंय, जो सब्जेक्ट मला येतो त्याच्यामध्ये कमी मार्क आहेत आणि जो सब्जेक्ट नाही येत त्याच्यामध्ये जास्त मार्क आहेत.
हम्म
मग बघा, ह्याच्यामध्ये 17 आहेत, ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये कमी आहेत.
17च्या खालीच आहेत, बुकात काय दिसतच नाही.
हम्म.
असं कसं?
हे बघा, इंग्लिश मध्ये जर मला ना इंग्लिश मध्ये
ही जे गाणं बोलतो ना, घुमी खत्री गाडी,
फुल मार्क्स पडले असते. पण काय झालं, त्या दिवशी आम्ही शाळेत गेलेलो, टीचरने बोललं आपलं इनकम्प्लीट वर्क करा. मग आम्ही करायला बोललो. मग ड्रॉइंगचा पिरियड आला. ड्रॉइंगचा पिरियड मग मी इंग्लिशची बुक डेस्कच्या खाली ठेवली
अजून ती विसरून गेली.
आणि मग सुटायचा टाइम झाला, मग आम्ही जायला लागलो, पण मी ती बुक घ्यायचीच विसरून गेली. मग माझी बुक ती हरवली, मग मला नवीन बनवायला लागली. पण मी काही वाचली नाही, लिहित बसली. पण इंग्लिशचा पेपर खूप इझी होता, पण माझे 6 मार्क गेले.
उप्स,
गलती से भारी मिस्टेक हो गई, गलती से भारी मिस्टेक हो गई उससे.
कैसे हो गई?
लिखते समय.
असं आहे काय?
हा.
हा थांबा. आयु ए परत बोलतो.
बघा मी किती ब्युटिफुल दिसते, किती ब्युटिफुल दिसते ना.
हां
मला कोणी
केळी आई शाणी.
मग मी आगली कशाला लिहू माझ्या पेपर मध्ये?
दादा
आगलीची स्पेलिंग पण नाही
लाडू खाली ठेवली, केळी वर ठेवली. लाडू पूर्ण चेंबू चेंबू त्याला खिमा खिमा.
लाडूचा पूर्ण लाडूचा खिमा.
लाडूचा
लाडू वाटतंय का ते शिरा सुचून आणली.
ए मामा,
हा, बोल.
ए प्लेट घेऊन ये रे.
बंद कर ना.
हा, केली, बोल.
हा,
नको, त्या पेपरमध्ये चांगले नाहीये. हे बघा मी किती सुंदर दिसते ना. बघा बघा माझा चेहरा बघा. मग मी आगली कशाला लिहू? आगलीची स्पेलिंग पण नाही पडत.
बरोबर आहे तुझं.
कोणता लाडू?
काय खाते?
मोदक
मोदक आहे तो.
पण नाही, पिचकून गेलाय.
प्रसाद.
झालाय, पचन झालंय, पण देवाचा प्रसाद आहे.
हा, खावा खावा.
वाट्याण्याचा डलकाना राजा गुरु.
हे कसं करायचं रे प्रमोद?
गाडी आमच्या पप्पानं गणपती आणले.
आणि मोठं
हा बोल बोल ना सांची, जरा बोल अजून.
मी पण नाही.
सांचीला आधी.
तर मंडळी, तो vlog मी एंड नाही करू शकलो, म्हणून आता तो vlog मी एंड करतो. आता मी घरी आलो आहे. कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Kalpana and son creation YouTube वाहिनी. धन्यवाद.